आयएमएच्या खोट्या प्रसाराला एकच उत्तर, ते म्हणजे आरोग्य दिंडी. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रामेश्वर पाटील आज एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी CCMP धारक होमिओपॅथिक डॉक्टरांचा MMC मध्ये नोंदणीचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे. त्याबरोबर आयएमएचा जो तिळपापड झालेला आहे आणि त्याच्यामुळे IMA जे वेगवेगळ्या प्रकारच्या क्लृप्त्या वापरून होमिओपॅथिक डॉक्टरांना CCMP या कोर्सला बदनाम करण्याचा एकही प्रयत्न करताना सोडत नाही आणि त्यामुळे त्यांच्या हातामध्ये जी मीडियाची ताकद आहे, त्यांच्या हातामध्ये असलेली आर्थिक ताकद जी आहे, त्याच्यामुळं समाज मनामध्ये आपल्याबद्दल चुकीचा संदेश देण्याचं जे षडयंत्र IMA करत आहे, त्याला हाणून जर आपल्याला पाडायचं असेल आणि आपलं अस्तित्व आणि समाज मनामध्ये असलेलं आपलं स्थान टिकवायचं असेल, तर आपल्यासमोर एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे आरोग्य दिंडी काढून समाज मनापर्यंत सत्य काय आहे, शासन कोणाच्या बाजूने आहे हे पोहोचवणे. आणि त्यासाठी आरोग्य दिंडी आपण नेमकी कशी काढणार आहोत, आरोग्य दिंडीमध्ये आपण काय करणार आहोत, कुठून कुठपर्यंत काढणार आहोत, ही सर्वच्या सर्व माहिती आपल्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्यात येईल. तरी आपण सर्वांनी अपडेट राहावं आणि आरोग्य दिंडीसाठी तयार राहावं, हीच विनंती. धन्यवाद.